आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं मालिकेमधून आपल्या सर्वांची मनं जिंकली आहेत, पण वैयक्तिक आयुष्यात एकामागून एक येणाऱ्या संकटांमुळे ती खचली आहे. या लोकप्रिय अभिनेत्रीचा घटस्फोट झाला आहे. घटस्फोटाच्या वर्षभराआधीच तिच्या वडिलांचं अचानक निधन झालं. त्यातच तिच्या बहिणींनी तिच्याशी नातं तोडलं, बोलणं सोडलं. 3 बहिणी असताना देखील ती एकटी पडली. मग तिचा घटस्फोट झाला. मुलाची कस्टडी पतीकडे गेली. त्यानंतर वर्षभरातच तिची आई गेली. एकापाठून एक हे धक्के पचवत आता ही अभिनेत्री पुन्हा एकदा खंबीरपणे उभी राहिली आहे आणि मालिकांमधून आणि नाटकांमधून काम करते. ही अभिनेत्री आहे aai kuthe kay karte मधील विमल म्हणजे सीमा. 2018मध्ये सीमाचे बाबा गेले. त्यानंतर लगेचच 2019मध्ये तिचा घटस्फोट झाला आणि मग 2020मध्ये तिच्या आईचं निधन झालं. ही सलग 3 वर्ष तिच्यासाठी फार त्रासदायक होती. घटस्फोटानंतर सीमानं आपल्या मुलाची कस्टडी स्वतःकडे न ठेवता नवऱ्याकडे दिली. याबद्दल तिनं सांगितलं की, माझ्याकडे त्याची कस्टडी नाही कारण मी एक कलाकार आहे. माझ्या ठरलेल्या वेळा नसतात, ठरलेलं उत्पन्नही येत नाही, त्यामुळे सगळं कसं करायचं हा प्रश्न मला पडलेला. मी जेव्हा शूटिंगसाठी बाहेर पडते तेव्हा मी त्याला पाळणाघरात ठेवणार किंवा कोणीतरी त्याचा सांभाळ करणार. याच्यापेक्षा आज तो त्याच्या आजी आजोबांकडे आहे, त्याच्यावर चांगले संस्कार होत आहे, त्याच्यावर ते चांगलं लक्ष देतात, आर्थिकदृष्ट्या ते खूप सक्षम देखील आहेत, असं तिनं सांगितलं. वडिलांच्या निधनानंतर झालेल्या वादामुळे तिच्या सख्ख्या बहिणी तिच्यापासून दुरावल्या. त्या सध्या काय करतात, कुठे राहतात हे देखील तिला माहीत नाही. तर मग तुम्ही aai kuthe kay karte मध्ये विमलला मिस करता का? aai kuthe kay karte ही मालिका पुन्हा सुरू व्हावी असं तुम्हाला वाटते का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.